नमस्कार मित्रांनो, न्यू एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपण पाहत आहोत आनंददायी शनिवार उपक्रम व्हिडिओ भाग क्रमांक 8. शनिवार दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजी कोणते उपक्रम आपण घेणार आहोत? तर प्रत्यक्ष आपण इयत्ता पहिली ते आठवीचे उपक्रम या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरुवात करूया या व्हिडिओला. इयत्ता पहिली आणि दुसरीसाठी बघा, आपत्ती व्यवस्थापनाची मूलतत्वे आणि व्यावहारिक प्रशिक्षण उपक्रम क्रमांक 1. उपक्रमाचे नाव आहे प्रथमोपचार पेटी तयार करणे. पूर्वनियोजित कृती, शिक्षक प्रथमोपचार पेटी, औषधे इत्यादींची माहिती करून देतील. विकसित होणारी कौशल्य आणि फलनिष्पत्ती यामधली अशी आहे: प्रथमोपचार पेटीचा गरजेनुसार उपयोग, निरीक्षण कौशल्य. यामध्ये आवश्यक लागणारे साहित्य आहे बँडेज पट्ट्या, सुई, दोरा. यामध्ये शिक्षकांची कृती अशी असेल, शिक्षक विद्यार्थ्यांना प्रथमोपचार पेटीचे महत्त्व थोडक्यात सांगतील. शिक्षक विद्यार्थ्यांना प्रथमोपचार पेटी कोणत्या परिस्थितीत कशी हाताळावी हे विविध उदाहरणाद्वारे सांगतील. शिक्षक प्रथमोपचार पेटीत कोणती औषधे असावीत याविषयी विद्यार्थ्यांशी चर्चा करून इत्यादी यादी अंतिम करतील. यानंतर विद्यार्थ्यांची कृती काय असेल, तर विद्यार्थी शिक्षकांकडून प्रथमोपचार पेटीचे महत्त्व समजून घेतील. विद्यार्थी शिक्षकांकडून प्रथमोपचार पेटी कोणत्या परिस्थितीत कशी हाताळावी हे सुद्धा समजून घेतील. विद्यार्थी शिक्षकांच्या मदतीने प्रथमोपचार पेटीत औषधांची यादी बनवतील. यामध्ये संदर्भ साहित्य असं असेल, प्रथमोपचार पेटी संदर्भीय दूरदर्शन जम्मू व्हिडिओ, खाली लिंक दिलेली आहे यूट्यूबची, आपण ती सर्च करून व्हिडिओ बघावा. तर हे इयत्ता पहिली आणि दुसरीसाठीचे उपक्रम आहेत. तर नक्की तुम्हाला हे समजलं असेलच. पुढे बघूया आपण इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी आपत्ती व्यवस्थापनाची मूलतत्वे आणि व्यावहारिक कौशल्ये. उपक्रम क्रमांक 1 इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी आहे. उपक्रमाचे नाव आहे नैसर्गिक व मानवनिर्मित आपत्ती व्यवस्थापन मॉक ड्रिल. यामध्ये पूर्वनियोजित कृती, शिक्षक विद्यार्थ्यांना दोन प्रकारच्या आपत्ती असतात ते सांगतील. एक मानवनिर्मित आपत्ती, बॉम्बस्फोट, दहशतवादी हल्ला, दंगल या मानवनिर्मित आपत्ती आहेत आणि नैसर्गिक आपत्ती भूकंप, पूर, चक्रीवादळे, ढगफुटी या सगळ्या नैसर्गिक आपत्ती आहेत. आपत्ती व्यवस्थापन व बचाव मॉक ड्रिल या संबंधी माहिती व व्हिडिओ क्लिप यांचे संकलन करतील. शिक्षक विद्यार्थ्यांना खालील घटकांच्या आधारे भूकंप आपत्ती व्यवस्थापनाबद्दल माहिती गोळा करण्यास सांगतील. भूकंप म्हणजे काय, भूकंप झाल्यावर काय करावे, यामध्ये विकसित होणारी कौशल्य आणि फलनिष्पत्ती अशी असेल: समय सूचकता, अचूकता आणि धैर्य व साहस. आवश्यक साहित्यामध्ये mic, sound system, mock drill यासंबंधी माहिती व व्हिडिओ क्लिप यांचे संकलन. त्यानंतर शिक्षकांची कृती आपण ती वाचून घ्यायची आहे. नंतर मॉक ड्रिल म्हणजे काय, उत्तर आहे याचं भूकंप झाल्यावर किंवा इतर आपत्कालीन परिस्थितीत स्वतःचा बचाव कसा करावा व इतरांना कशी मदत करावी, इमारत कशी रिकामी करावी याचा सराव करण्याची एक पद्धत आहे. आणि बऱ्याच प्रकरणामध्ये इमारतीची विद्यमान फायर अलार्म यंत्रणा सक्रिय केली जाते आणि आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्याप्रमाणे जवळच्या उपलब्ध निसर्गमानाद्वारे इमारत रिकामी केली जाते. शिक्षक विद्यार्थ्यांना विविध प्रकारच्या मॉक ड्रिल कसे असते, ते कसे करावे याची माहिती व प्रात्यक्षिकासह प्रशिक्षण देतील. जसे मॉक ड्रिल हा एक नक्कल केलेला व्यायाम किंवा सराव आहे आणि जो रिअल टाइम आणीबाणीचे अनुकरण करतो. संभाव्य कमकुवतपणाचे मूल्यांकन करण्यासाठी व्यक्ती आणि शालेय संस्थेला तयार करतो. आगीच्या वेळी आपत्कालीन संकटे हाताळण्यासाठी प्रतिसाद वेळ आणि तयारी सुधारण्यासाठी उपयुक्त ठरतो. मॉक ड्रिल दरम्यान दिले जाणारे प्रशिक्षण कसे असे आहे हे आपण काळजीपूर्वक याचं वाचन करून घ्यायचं आहे मित्रांनो. यावेळी शिक्षक सहभागी विद्यार्थ्यांना आगीपासून स्वतः बचाव करणे, जवळच्या दवाखान्यात संपर्क साधणे आणि औषधोपचार मिळवणे, त्याचप्रमाणे अग्निशमन उपकरणाचा अचूक वापर करणे यासंबंधी प्रशिक्षण देतील. हे सर्व विद्यार्थी कृती आणि शिक्षक कृती आपण वाचून या प्रकारची उपक्रम आपल्याला तुम्ही राबवू शकता. त्यानंतर इयत्ता 6वी ते 8वी साठी चे उपक्रम आहेत वित्तीय व्यवस्थापन. उपक्रम क्रमांक 1 आहे. उपक्रमाचे नाव आहे शालेय बचत बँक. बऱ्याचशा शाळेमध्ये शालेय बचत बँक तयार केलेली आहे. हा उपक्रम नियमितपणे राबविला जातो. पूर्वनियोजित कृती शालेय बचत बँक निर्मिती करण्यासाठी सर्वप्रथम शिक्षक हे आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांकडे शालेय कामकाज करण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांकडे बँकेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी करावयाची जबाबदारी, कामे, कर्तव्य यांच्याविषयी सर्वप्रथम सर्वांना मार्गदर्शन करतील व जबाबदारी निश्चित करतील. हिशोबाचे नियोजन व व्यवस्थापन करतील. विकसित होणारी कौशल्य यामध्ये बघा फलनिष्पत्ती, बचत करण्याची सवय आणि बँकिंग व्यवहार कौशल्य यामध्ये प्राप्त होईल. आवश्यक साहित्य वही, पेन, बचत पुस्तक. शिक्षक कृती यामध्ये आहे ती आपण नीट काळजीपूर्वक वाचून घ्यायची आहे. हे जवळपास सर्वांना माहीत आहे, पण तरीही आपण ती वाचून घ्यायची आहे. यामध्ये विद्यार्थ्याची कृती सुद्धा आपल्याला वाचायची आहे.
शाळेतील विद्यार्थ्याकडे शालेय कामकाज करण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांकडे बँकेच्या सर्व कर्मचाऱ्यांची आवश्यक जबाबदारी, कामे, कर्तव्य पार करतात व जबाबदारी समजून घेतील. हिशोबाचे नियोजन व्यवस्थापन करतील. विद्यार्थ्यांना बँकेचे महत्त्व समजून देतील. बँकेत पैसे ठेवण्याची आणि काटकसरीची सवय लागेल. विद्यार्थी बँकेचे महत्त्व समजावून घेतील. शिल्लक पैसे घरात न ठेवता ते बँकेत ठेवण्याची सवय लागेल. थेंबे थेंबे तळे साचे या पद्धतीने बँकेत पैसे ठेवल्याने पैशांमध्ये वाढ होत असते ही बाब लक्षात घेतील. विद्यार्थी आपल्याजवळील पैशांचे नियोजन करतील. यामध्ये संदर्भ साहित्यासाठी आपण हा व्हिडिओ बघून घ्यायचा आहे. या लिंकवरती क्लिक करून आपण व्हिडिओ पाहू शकता. यानंतर उपक्रम क्रमांक 2 आहे. उपक्रमाचे नाव आहे माझ्या कमाईचे नियोजन. पूर्व नियोजित कृती शिक्षक विद्यार्थ्यांसमोर चर्चा करून खाद्य मेळाव्याची तारीख, खाद्यपदार्थ, इतर सजावट याबाबत नियोजन करतील. खाद्य मेळाव्यात जो खाद्यपदार्थ बनविणे शक्य असेल त्याची विद्यार्थी यादी करतील. खाद्यपदार्थ खाद्य मेळाव्यासाठी ठेवण्यापूर्वी त्याला आलेला सगळा खर्च, साहित्य खरेदी, बनविण्याची किंमत, एकूण खर्च, खाद्यपदार्थ प्रत्येक प्लेट विक्री किंमत, एकूण विक्री किंमत, झालेला नफा तोटा यांची ठेवण्यास नोंद घेतील. तर हा उपक्रम सुद्धा चांगला उपक्रम आहे, आपण ते घेऊ शकता. यानंतरही सर्व माहिती आपण नीट काळजीपूर्वक वाचून घ्यायची आहे. यामध्ये विद्यार्थ्याची कृती आहे, शिक्षकाची कृती आहे, नफा तोटा वगैरे सर्व या गोष्टी यामध्ये आहेत. ज्या प्रकारे आपण आनंद मेळावा घेतो त्याप्रमाणे हा उपक्रम आपल्याला राबवायचा आहे. खाद्यपदार्थ विक्रीतून किती मिळकत झाली हे सांगतील, नफा झाला की तोटा झाला हे सुद्धा सांगतील, किती रुपये नफा तोटा झाला. म्हणजे यामध्ये गणिताचा भाग सुद्धा आलेला आहे. यामधून अनौपचारिक पद्धतीने विद्यार्थी शिकतील. अत्यंत उपयुक्त आणि यासाठी ही व्हिडिओची लिंक आहे, आपण या ठिकाणी ती व्हिडिओची लिंक बघू शकता. यानंतर हा फॉर्म विद्यार्थ्यांना भरून घ्यायचा आहे. यामध्ये या फॉर्ममध्ये शाळेचे नाव, उपक्रमाचे नाव, माझ्या कमाईचे नियोजन कसं असेल हे सर्व माहिती या विद्यार्थ्याकडून आपल्याला भरून घ्यायची आहे. तर नक्कीच या व्हिडिओमधील उपक्रम आपल्याला आवडलेले असतील. आपण वेगळेही उपक्रम आपल्या सोयीने राबवू शकता. तर हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी न्यू एज्युकेशन यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा.